नमस्कार मंडळी, तर आज आपण शेवग्याच्या शेंग्याचा आगळा वेगळा पौष्टिक पोटभरीचा पदार्थ बनवतोय. चवीला इतका जबरदस्त की मोठेच काय पण मुलंही मागून मागून खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी शेवग्याच्या चार शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा घेताना अशा जाडसर बघूनच घ्यायच्या. हे बघा, म्हणजे याला गर छान पडतो. आता आपण ह्या शेंगा कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा छान अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता यावरची साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या शेंगांवरची साल काढून झालेली आहे. आपण आता ह्या शेंगा शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर शेंगा यामध्ये घालूया. आता ह्या शेंगा आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाहीये, तर थोड्याशा मौसूद झाला की गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा छान अशा मौसूद शिजलेल्या आहेत. हे बघा, यापेक्षा शेंगा आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीये. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या शेंगा थंड करण्यासाठी बाजूला काढूया. आता हे शेंगा शिजवलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाहीये, कारण आपल्याला याचा वापर पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. त्यासाठी हे थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या शेंगा छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता यामधला गर काढून घेऊया. तर इथे मी एक शेंग काढून घेतली आहे. आपण आता ही फोडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने याचा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा गर काढून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या शेंगांचा गर काढून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या शेंगांमधला गर काढून झालेला आहे. तर इथे मी बिया देखील घेतलेल्या आहेत. हे बघा, आपण आता हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
गर आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचंय. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर दोन ते तीन चमचे बेसन पीठ यात घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचंय, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा तीळ, त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहे. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगा शिजलेलं जे पाणी आपण बाजूला ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि याचं सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सरसरीत पीठ छान असं भिजवून झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी भिजवून घेतलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला पाच मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहे, त्यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंग्याचे पौष्टिक असे थालीपीठ बनवणार आहोत. पीठ आपलं तयार आहे, थालीपीठ बनवायला घेऊया. तर इथे मी एक पोलपाट घेतलाय आणि त्यावरती आपल्याला हे कॉटनचं कापड ओलं करून असं टाकून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालायचंय. त्यानंतर आपल्याला हात थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण आता हा पोलपाटावर ठेवून थापून घेऊया. त्यानंतर आपल्याला पुन्हा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याला छान असं थापून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे थालीपीठ सगळ्या बाजूने छान असं थापून झालेलं आहे. आता याला आपण होल पाडून घेऊया. तर आपलं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आपण आता हे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आपण आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आपण आता हे थालीपीठ यामध्ये घालूया. त्यानंतर ह्या होलमध्ये आपल्याला थोडं थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे थालीपीठ आपल्याला अल्टीपल्टी करत दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. आपलं हे थालीपीठ एका बाजूने छान भाजून झालं की याला पलटी करून घेऊया. हे बघा मस्त असं खमंग भाजून झालेलं आहे. आता यावर देखील आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे थालीपीठ दोन्ही बाजूने छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळे थालीपीठ थापून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली गरमागरम पौष्टिक अशी शेवग्याच्या शेंगेची थालीपीठ बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.